हिंगोली येथील जलेश्वर तलाव परिसरातील अतिक्रमण हटवल्याने संपूर्ण परिसर मोकळा झालाय. त्यामुळे बुधवारी जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कामासाठी पहिल्या टप्प्यात पंचवीस कोटीचा निधी उपलब्ध झाल्याचे आमदार मुटकुळे यांनी सांगितले. जलेश्वर तलाव हा गावच्या मध्यभागी असल्याने तलावाच्या विकासाचे शल्य माझ्या मनात होते. अखेर हे स्वप्न जलेश्वर महाराजांनी माझ्या हातून पूर्ण केल्याचे भावनिक उद्गार आमदार तानाजी मुटकुळे यांनी काढले. हैदराबाद संस्थानच्या धर्तीवर जलेश्वर तलावाचा विकास व्हावा असे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगितले होते. त्यामुळे पहिल्या टप्प्यात पंचवीस कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असल्याचं मुटकुळे यांनी सांगितलंय. या पंचवीस कोटी निधीतून तलावाचे सुशोभीकरण केलं जाणार आहे. तलावातून पाणी बाहेर काढण्यासाठी अडीच कोटींचा निधी वापरला जाणार आहे. आठ कोटीचा निधी रस्ते व पथ दिवे यासाठी खर्च होणार आहे. तसेच या प्रकल्पाचा संपूर्ण पन्नास कोटी निधीतून कामे होणार असून अमृत महोत्सवी वर्षात पूर्ण होणार असून जलेश्वर मॉडेल म्हणून याची राज्यात ओळख निर्माण होईल. त्याचबरोबर जलेश्वर तलाव परिसरात अतिक्रमणधारकांना येत्या काही दिवसात म्हाडा योजनेच्या अंतर्गत जागा देणार असून त्याचे पुनर्वसन केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी माजी खासदार शिवाजी माने, रामदास पाटील सोमठाणकर, मुख्याधिकारी अरविंद मुंढे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, महंतपुरी कौशल्यदास महाराज, अभियंता रत्नाकर अडशिरे, बाळू बांगर, पप्पू चव्हाण, हिम्मत राठोड, के के शिंदे यांच्यासह पालिकेचे अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ते लाईट आम्ही बसवणार आहे, त्यामध्ये कुठलेही काही कुचराई होणार नाही. ते सुद्धा दोन कोटी रुपयाचे अत्यंत सुंदर असं शहर झालं पाहिजे. आणि जे पाणी आता माने साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली त्या पाण्याचा सुद्धा नाला बांधण्याचं काम, त्यासाठी दोन कोटी रुपये आम्हाला तलावापासून ते कॉलेजपर्यंत जे पाणी आहे ते सर्व पाणी आम्हाला तलावात आणण्यासाठी दोन कोटी रुपयाचा नाला बांधकाम आम्ही करणार आहे. त्याही पलीकडे पलीकडे आपला जो चिराक्षाचा तलाव आहे त्या तलावाचं सुद्धा जे पाणी ओव्हरफ्लो होतंय ते पाणी सुद्धा आणण्याचा मोठा प्रकल्प आम्ही हाती घेतलेला आहे. आणि आता पन्नास कोटी रुपयाचा मुख्यमंत्री साहेबांच्या बैठक सुद्धा झालेली आहे आणि तो पन्नास कोटी रुपयाचा प्रकल्प अमृत दोन मध्ये केंद्र सरकारकडे आम्ही पाठवणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.